नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुंबई नाका पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. एकूण दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचे एकूण पन्नास गहाळ झालेले महागडे मोबाईल शोधून मूळ मालकांना केले परत. नाशिक परिसरात मोबाईल चोरण्याचे तसेच गहाळ होण्याच्या अनेक तक्रारी रोजच विविध पोलीस स्टेशनला प्राप्त होत असतात. त्या अनुषंगाने दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिककडील गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख यांनी सदर सी ई आय आर प्रणालीद्वारे एकूण दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचे एकूण पन्नास महागडे मोबाईल फोन शोधून आज दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी सदर मोबाईल फोन हे तक्रारदार यांना मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते परत करण्यात आले. शोध शोधलेल्या मोबाईलमध्ये iPhone, Samsung, OnePlus, Redmi, Vivo, Oppo, itel, Moto यासारखे महागड्या कंपन्यांचे मोबाईल आहे. तक्रार यांना त्यांच्या हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी नाशिक शहर पोलिसांचे विशेष आभार व्यक्त केले. सदर मोबाईल शोधणेकामी पोलीस अंमलदार समीर शेख यांना गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार गणेश बोरनारे, नवनाथ उगले यांनी मदत केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्रीनिवास देशमुख यांच्या देखरेखीखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस हवालदार टेमगर, पोलीस शिपाई समीर शेख, पोलीस शिपाई कामेश बोरनारे, पोलीस शिपाई नवनाथ उगले, पोलीस शिपाई राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई बागलाणे, पोलीस शिपाई जाधव, महिला पोलीस शिपाई महाली यांनी केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
अ, माझा मोबाईल पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये गहाळ झाला होता. अ, तर साधारण तो दोन वर्षानंतर अ, मिळालेला आहे. मला खूप आनंद झालेला आहे. मी तर अपेक्षा सोडून दिली होती की मोबाईल मिळेल असं, पण तरीसुद्धा अ, शेख सरांनी स्वतःहून कॉल करून डिटेल्स घेऊन मला मोबाईल परत दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. सो.